नमस्कार, News Tadkaमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत. मी हारून सय्यद. माझ्यासोबत गणेश गवारे आहेत. भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी भेटलेली आहे. प्रभाग सहा मध्ये आहोत आपण. काय रणनीती आहे, कसं अं, बघताय निवडणुकीकडे, काय दिक्कत असेल?
अ, सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीतर्फे मला उमेदवारी मिळालेली आहे. मी माझ्या सर्व प्रमुख नेतृत्वाचे आभार मानतो. आमचा प्रचार आज सुरू झालेला आहे. सकाळी आम्ही पदयात्रा या माध्यमातून प्रचाराला सुरुवात केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये नगरसेवक म्हणून जर जनतेने मला संधी मिळाली तर मी या ह्या प्रभागातील विकास कामे, या प्र सिटी ऑफ हार्ट असं म्हणलं जातं या प्रभागाला, प्रभाग क्रमांक सहाला, जेणेकरून या प्रभागामध्ये गोलाईसारखा हा मोठा परिसर आहे. ट्रा ट्रॅफिकची समस्या आहे, अतिक्रमणाची समस्या आहे, कचऱ्याचा विषय, बरेच समस्या आहेत. त्या जनतेने आम्हाला निवडून द्यावं. येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्यांची सर्व कामे करणार आहोत, करणार तर आहोत, कारण वरी दिल्लीत सरकार आमचं आहे, महाराष्ट्रात सरकार आमचं आहे, त्याच्यामुळे निधीची कमतरता येणाऱ्या काळात आम्हाला भासणार नाही. आणि गोलाईतला फार मोठा विषय आहे, ट्रॅफिकची समस्या, अतिक्रमणाची समस्या आहे. तेथील लोकांना सुद्धा आम्हाला आम्हाला अतिक्रमणमुक्त गोलाई करायची आहे, भयमुक्त गोलाई करायची आहे आणि ट्रॅफिक मुक्त आम्हाला लातूर शहर करायचं आहे. जी की आमच्याच प्रभागामध्ये पूर्ण बाजारपेठ येते, त्याच्यामुळे तेथील सणासुदीचा काळ असेल का कोणताही काळ असेल तिथं ट्रॅफिकची एक मोठी समस्या लातूरकरांना जाणवते, तर त्यावर आम्हाला प्रश प्रामुख्यानं काम करायचं आहे.
बरोबर.
परत पाण्याचा विषय असेल, कचऱ्याचा विषय असेल, दोन दिवसाला पाणी आम्ही कसं देता येईल नागरिकांना यावर सुद्धा आम्ही काम करणार आहोत. तर नागरिकांनी भरभरून आम्हाला मतदान करावं आणि जेणेकरून या कामाला आम्हाला त्यांना न्याय देता येईल अशी आम्ही रणनीती आखली आहे.
अ, भारतीय जनता पार्टीला निवडताना जर उमेदवार निवडायचा असेल तर एकदम बारकाईनं अभ्यास करून निवडलेले आहेत.
हो हो हो
त्याचा कितपत अ, फायदा पक्षाला होईल आणि पक्षाचा तुम्हाला होईल?
मग चांगलाच फायदा होईल, कारण प्रत्येक प्रभागात आणि चांगल्या निष्ठावंत कार्यकर्त्याला उमेदवारी दिलेली आहे. आता ऐन वेळेला आलेल्या लोकांना पण पार्टीनं संधी दिलेली आहे. थोडीफार नाराजी आहे, पण पार्टीनं बऱ्यापैकी चांगली उमेदवारी भारतीय जनता पार्टीनं उमेदवारांना दिलेली आहे, कार्यकर्त्यांना दिलेली आहे असं.
बरं.
आणि याचा मोठा फायदा भारतीय जनता पार्टीला होणार आहे. मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक या महानगरपालिकेवर निवडून जाणार आहेत आणि महापौर हा भाजपचाच होणार आहे. संभाजी पाटील भैया निलंगेकर साहेब असतील, अभिमन्यू पवार साहेब असतील, डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर असतील, बसवराज पाटील मुरुमकर असतील, रमेश आप्पा असतील, यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीवर भाजपचा झेंडा फडकणार आहे.
निश्चितच, कारण की ग्राउंड लेवलचे जे अम, उमेदवार आहेत त्यांनाच भारतीय जनता पार्टी निवडणुकीमध्ये अ, उभं केलेले आहे. तुम्ही कसं बघता? तुम्ही लहानपणापासून याच प्रभागात राहिलेला आहे, किती अभ्यास आहे तुम्हाला प्रभागाचा?
हो हो मी जो दोन हजार चार पासून या प्रभागात काम करतो. अगोदर मी शिवसैनिक म्हणून या प्रभागात माझं काम सुरू केलेलं होतं. या प्रभागामध्ये बऱ्याच समस्या आजही आहेत, पण येणाऱ्या काळामध्ये आम्ही महानगरपालिकेमध्ये जर सत्ता आली तर मला या प्रभागामध्ये काम केल्यामुळे या प्रभागाची चांगली जाण आहे आणि मी येणाऱ्या काळामध्ये या प्रभागात अजून आपल्याला काय करता येईल, ओपन जिम असेल नागरिकांसाठी, विरंगुळा केंद्र असतील, वाचनालय असेल, परत आपले ट्रॅफिकचा विषय तर मी बोललोच आहे तुम्हाला, कारण हा प्रभाग मार्केट ला लागून आहे.
बरोबर,
मग तो मार्केट यार्ड असेल, गोलाई असेल, हा ह्या प्रभागात आहे. त्यामुळे ह्या ना नागरिकांच्या बऱ्याच समस्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये ते आम्ही सोडवण्याचा म्हणजे आम्ही जर निवडून आलो तर आम्ही ते सोडवणारच आहोत. आमची सत्ता तर येणारच आहे, आम्ही ते प्रश्न आम्ही जनतेचे सोडवणार आहोत.
शंभर टक्के. निश्चितच हे हार्ट ऑफ सिटी आहे असं म्हटलं तर ते चुकीचं होऊ शकत नाही, कारण की गंजगोलाई असेल, गोल मार्केट असेल, मार्केट यार्ड असेल, या ठिकाणी हा प्रभाग आहे, जेणेकरून या ठिकाणी नेहमी वर्दळ असते. आपण जर नेहमी बघितलं की ट्रॅफिकची अनेक समस्या आणि ट्रॅफिकमुळं अनेकांचे जीव आता जात जात आहेत सध्या आपण बघितलंय.
धोक्यात आले. हो हो.
त्याकडे कसं बारकाईनं प्लॅनिंग जर निवडून आलं तर कसं प्लॅनिंग करणार?
आम्ही जर आम्ही जर आमची भाजपची सत्ता जर महापालिकेवर येणारच आहे, त्याच्यात विषयच नाही. आम्ही जर निवडून आल्यानंतर हे जो ट्रॅफिकचा विषय आहे, मान मनुष्यबळ पोलीस यंत्रणेकडे कमी आहे, महापालिकेकडे कमी आहे. आम्ही मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस जे आहेत त्यांच्याकडे यासाठी आम्ही पाठपुरावा लावून धरणार आहोत, जेणेकरून मनुष्यबळ वाढल्यानंतर ट्रॅफिकची समस्या ऑटोमॅटिक कमी होईल. आणि प्रमुख बाजारपेठेमध्ये आम्हाला पार्किंग इमारती उभा करायचा आमचं एक जाहीरनाम्यामध्ये आहे, तर आम्ही त्यासाठी देवेंद्र भाऊकडे पाठपुरावा करणार आहोत. येणाऱ्या आता देवेंद्र भाऊंची एक सभा होणारच आहे, त्यावेळेस ती लातूरकरांना शब्द देणारच आहेत याविषयी. तर ट्रॅफिकवर आम्ही प्रामुख्याने येणाऱ्या काळामध्ये काम करणार आहोत आणि लातूरकरांना ट्रॅफिक पासून मुक्त करणार आहोत.
निश्चितच गणेशराव, आपल्यासोबत मी अनेकदा बघितलं, तुम्ही माझे मित्र देखील आहात, अनेक जाती धर्माचे लोक आपल्यासोबत जुडलेले आहेत आणि अनेक लोकांनी तुमच्या घरी येऊन तुम्हाला आग्रह केला की नाही तुम्ही उभा टाकलं पाहिजे.
हो हो हो
म्हणजे तुमची इच्छा नव्हती, हे तुमच्या म्हणजे प्रभागातील जे लोक आहेत त्यांची इच्छा इच्छा होती की तुम्ही उभा टाकावा.
हो नागरिकांची. हो
याकडे कसं बघता?
ना मी वीस बावीस वर्ष झालं या जनतेची कामं करतो. गेल्या वेळेस दोन हजार सतराला मी मागणी केली होती भाजपकडूनच, पण मला त्यावेळेला मिळालं नाही. त्यावेळेस पण लोक भरपूर नाराज झालेले होते. पण पार्टीनं मला या पाच वर्षाचं म्हणजे पारितोषिक दिलं. यावेळेस मी निष्ठेनं लोकसभेला विधानसभेला पार्टीचं काम केलं, त्यामुळे पार्टीनं मला या निष्ठा माझी निष्ठा बघून, माझं काम बघून मला यावेळेस उमेदवारी दिलेली आहे. तर माझे पार्टीच्या सगळ्या प्रमुख नेत्यांना खूप खूप धन्यवाद आहेत. त्यांनी मला माझं बक्षीस या उमेदवारीच्या रूपात दिलेलं आहे. नागरिकांनाही मला या भरपूर साथ दिलेली आहे. या उमेदवारी मिळाल्यानंतर नागरिकांमध्ये सगळ्या प्रभागामध्ये आनंद आहे. सगळं असं व्यवस्थित सगळं प्रचार सुरू आहे.
काय आव्हान करताल जे नागरिक आहेत तुमचे, जे मतदार आहेत प्रभाग सहा मधले त्यांना?
मी नागरिकांना आमच्या प्रभाग सहा मधल्या एवढंच आव्हान करतो, दिल्लीत भाजपचं सरकार आहे, राज्यात भाजपचं सरकार आहे, देवेंद्र फडणवीस सरकार आपला एक मुख्यमंत्री आपला लाडका या महाराष्ट्राला लाभलेला आहे. त्यांनी लाडक्या बहिणीसारखी योजना या महाराष्ट्राला दिलेली आहे. आमच्या लाडक्या बहिणींना खात्यावर पैसे चाललेले आहेत. मी नागरिकांना एवढंच आव्हान करतो, तुम्ही दिल्लीत सरकार आहे, राज्यात सरकार आहे, तुम्ही इतर पक्षांना निवडून न देता भाजपलाच निवडून द्यावं, जेणेकरून भरभरून निधी लातूरला येईल आणि लातूरचे प्रश्न आपोआप सुटणार आहे.
निश्चितच, कारण की राज्यात आणि अम, देशात जर म, सरकार बघितलं तर भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, जेणेकरून जास्त निधी येण्याची शक्यता आहे. भारतीय जनता पार्टीचे जर महापौर झाले किंवा सत्ता आली तर त्या अनुषंगाने येण्याची शक्यता आहे, असं म्हटलं तर ते चुकीचं होऊ शकत नाही. अरुण सय्यद, News Tadka, लातूर, महाराष्ट्र.